तर मित्रांनो, आम्ही आलो ह्या डोंगरावर. तर लोकेशन कसं वाटतंय ते सांगा तुम्हाला. आम्हाला तर खूप छान वाटलं. आता निघायला लागलो आम्ही. गाडी चढना मित्रांनो, गाडीचा रेस व्हायला लागला आणि राधा भ्या लागल्या. पण किती एवढा चढ आहे की गाडी चालू चढ नाही बाबा. मला तर गाडी असं महागटा इथे काही वाटतंय आणि इकडे खाली आहे जरा भरपूर खाली अजून वर जायचं आहे. तर एवढं खाली की राधा पूर्ण हो का मागट घाबरा लागले. तर हवा एवढा निसर्ग मस्त, मला असं वाटलं किती भारी वाटतंय. एवढा निसर्ग मस्त, मला असं वाटायला लागलं महाबळेश्वरला आलो काही. तर एवढं मस्त निसर्ग आहे. तर तुम्ही पण या इकडं, मी तुम्हाला लोकेशन शेअर करतो इकडं. खूप मस्त आहे आणि एवढं गाव बिव छान आहे की बघा, असं वाटतं खरंच महाबळेश्वरला आले वाटतंय. आणि घाट बघितल्यावर तर महाबळेश्वरचीच आठवण येते. तुम्हाला कुठलं आठवण येते ते सांगा मला कमेंट करून. एवढं भारी वाटतंय की पूर्ण शूटिंग बिटिंग तर मस्त आहे. शूटिंगसाठी तर खूप छान आहे बघा व्हिडिओ लोकेशन वगैरे, मला तर खूप आवडलं. तुम्ही या. मित्रांनो, आम्ही आलो शूटिंगला बरं का. किती मस्त वातावरण आहे आज, मला खूप छान वाटलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वेगळं वाटलं सांगा. आम्ही प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ काढायला येतो. किती मस्त निसर्ग आहे, मला खूप छान वाटलं. तुम्हाला पण कसं वाटलं कमेंट करून सांगा. आणि एवढा डोंगर मोठा आहे की फार एवढं गाडी चाल चढना, गाडी एवढ्या स्पीडने पळायला लागले. घाट एवढा मोठा आहे की त्याला ऐकू जाते. तर मित्रांनो, आम्ही ह्या गाडीवर आलतो बरं का, ॲक्टिवा. तर कसं वाटलं ब्लॉग सांगा. मस्त वाटलं मला तर, खूप छान वाटलं. लोकेशन वगैरे छान आहे.